नमस्कार, आजच्या व्हिडिओमध्ये तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. आणि आज आपण या व्हिडिओमध्ये घागरा ब्लाऊज कटिंग स्टिचिंग दोन्ही पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. हा घागरा काही साडीचा वगैरे नाही, हा ऑनलाईन मागवलेला आहे. आता हा आहे तो ओढणीचा कपडा, सुरुवातीला दाखवला तो ब्लाऊजचा कपडा, आणि आता हा आहे तो खालचा घेर आहे घागऱ्याचा, त्याचा कपडा आहे. ब्लाऊजसाठी एक मीटर कपडा आलेला आहे आणि घेरसाठी आहे तो दोन मीटर आलेला आहे. आता सुरुवातीला आपण अस्तर कटिंग करणार आहोत. आता ब्लाऊज सुरुवातीला मी कटिंग करून दाखवते तुम्हाला कशा पद्धतीनं कटिंग आहे, त्यांची मापं काय काय आहेत ते सुद्धा मी तुम्हाला सांगते. अंगावरचं माप घेतलेलं आहे. तर बंद भाग माझ्याकडे आहे, डबल फोल्ड अस्तर घेतलेला आहे. सुरुवातीला उंची घेऊया. तयार उंची आहे ती चौदा इंच आहे, त्यात एक इंच मिळवला, पंधरा इंचावरती मी पॉईंट घेतलेला आहे. आणि आता शोल्डर घेऊया. शोल्डर आहे साडेसहा इंचावरती, कारण का हा बॅक आहे तो बोटनेक आहे. मुंडासुद्धा घेतलेला आहे मी साडेसहा इंचावरती. आता इथं पहा, छातीचं माप टाकून घ्यायचं आहे. छाती आहे तीस इंच, त्याचा चौथा भाग येतो साडेसात इंच आणि प्लस दोन इंच मी मार्जिन घेतलेला आहे. कमर आहे ती सव्वीस इंच, चौथा भाग येतो साडेसहा इंच आणि एक इंच टक्स पाटीतला दोन इंच मार्जिन, हे दोन्ही पॉईंट आहेत ते लाईन ड्रॉ केली. कोपऱ्यापासून एक इंच अंतर घेतलं आणि मुंड्याला राऊंड शेप आकार दिला. आता गळा रुंदी आहे ती साडेतीन इंच घेतली, गळा उंची आहे ती साडेतीन इंच घेतली आणि हा पहिला बॉक्स मी तयार करून घेतला. ह्याच्यामध्ये राऊंड शेप आकार देऊन घ्यायचा आहे. पूर्ण उंची आहे ती नऊ इंच आहे, नऊ इंचावरती पॉईंट घेतला. आता इथून पहा दीड इंच मी अंतर घेतलेलं आहे आणि तिथंसुद्धा लाईन ड्रॉ करून घेतली. साडेतीन इंचावरती रुंदी घेतली आणि इथंसुद्धा साडेतीन इंच रुंदी घेतली आणि पूर्ण गळ्याला आहे ती उंचीला लाईन ड्रॉ करून घेतली. आता ह्याच्यामध्ये आपल्याला आकार काढून घ्यायचा आहे. त्यांनी जास्त रुंद नको म्हणून सांगितलं होतं, त्यामुळे पाकळीचा जसा शेप असतो तसा आकार काढून घेतलेला आहे. आता जसं ड्रॉ केले तसं कटिंग करून घ्या आणि आहे तसा भाग आपल्याला परत ड्रॉ करायचा आहे पुढच्या भागासाठी, कारण का पुढचा भाग आहे तो वन टक्सचा आहे. शोल्डर व्यवस्थित आहे का ते चेक केलं, कमी जास्त होत असेल तर व्यवस्थित करून घ्यायचं. आता गळा रुंदी आहे ती साडेतीन इंच, गळा उंची आहे साडेपाच तयार आहे, त्यात अर्धा इंच मिळवला, सहा इंचावरती पॉईंट घेऊन असा बॉक्स तयार करून घेतला. कोपऱ्यापासून एक इंच असा पॉईंट घेऊन गळ्याला राऊंड शेप आकार दिला. आता कमरेकडच्या साईडला पहा एक इंच रुंदी वाढवून घेतलेली आहे टक्ससाठी आणि मुंड्याकडच्या साईडला क्रॉसमध्ये लाईन ड्रॉ करून घेतली. उंचीमध्ये परत अर्धा इंच अंतर वाढवून घ्यायचं आहे. टक्सचं माप पहा, इथून आता चार इंचाचा एक पॉईंट घेतला रुंदीसाठी आणि टक्स उंची आहे ती चार इंच आहे. दोन्ही साईडला एक एक इंच, कारण का पुढच्या भागामध्ये अंतर आपण एक इंच वाढवून घेतलेला आहे आणि पाठीमागचा भाग आहे तसा ड्रॉ केला होता, त्याच्यात टक्सचं माप आपण एक इंच एक्स्ट्रा घेतलं होतं. ते दोन्ही वाढीव माप ह्या टक्समध्ये ॲडजस्ट होतं. जसं ड्रॉइंग केलं आहे त्या पद्धतीनं भाग दोन्ही कटिंग करून घ्या. आता तुम्हाला बाहीचं माप सांगते. डबल फोल्ड कपडा घेतला, तयार बाही आहे दहा इंच, त्यात एक इंच मिळवलं, अकरा इंचावरती पॉईंट घेऊन लाईन ड्रॉ केली. बाही रुंदी आहे ती छातीचा चौथा भाग प्लस अर्धा इंच. आता उतार साडेतीन इंचावरती दिलेला आहे. ह्या पॉईंटपासून दीड इंच आतमध्ये पॉईंट घेतला आणि क्रॉस लाईन ड्रॉ करून घेतली. शोल्डरवरती फुगा बाही आहे, म्हणजे चार पाच शून्य असतात त्या पद्धतीची बाही आहे. आता इथं लाईनीचा मध्य केला. आता ह्या अकरा इंचाच्या पॉईंटपासून वरती मी तीन इंच अंतर घेतलं, इथं अडीच इंचाचा एक पॉईंट घेतला आणि हा तीन इंचाची लाईन मी सरळ करून घेते म्हणजे तुम्हाला समजेल. आता इथून मी दीड इंचाचा एक पॉईंट घेतला. आता हे तिन्ही पॉईंट आहेत त्यांना असा आपल्याला आकार देऊन घ्यायचा आहे. आता दंडघेर घेतला आणि वरती किती मार्जिन घेतले त्या पद्धतीनं खाली मार्जिन घेतलं आणि जसं ड्रॉ केलेला भाग दिसतोय त्या पद्धतीनं कटिंग करून घ्या. आणि जिथं आपल्याला वरती उंची वाढवली होती तीन इंच तिथं आपल्याला कट लावून घ्यायचे आहेत, म्हणजे आपल्याला चुनट घेताना मार्जिन कळतं की कुठून चुनट घ्यायचे आहेत. आता जसं अस्तर कटिंग केले तसा कपडासुद्धा कटिंग करून घ्या. आता तुम्हाला खालच्या घेरचं माप सांगते कसं आहे ते. एका साईडला मी फोल्डिंग भाग करून घेतला. घागऱ्याची पूर्ण उंची आहे ती चाळीस इंच आहे, त्यातनं दोन इंच वजा बेल्टसाठी करायचं आहे, म्हणजे अडतीस इंच आपलं उंची राहते. त्याच्यात परत अर्धा इंच मिळवायचं आहे, म्हणजे अडतीस प्लस हाफ इंचावरती मी पॉईंट घेऊन वरचं कापड आहे ते कटिंग करून घेतलं. आता आपण काटाची पट्टी वरती जोडणार आहोत बेल्टसाठी. तर रुंदी आपण तीन इंच घेतली आणि लांबी आपण कमर आहे सव्वीस इंच आणि त्याच्यात प्लस सहा इंच लूजिंगसाठी ॲड करायचं आहे. आपली लांबी येईल बेल्टची ती बत्तीस इंच येईल. आणि ही पट्टी आपली कपड्याची झाली काटाची. अस्तरची पट्टीसुद्धा आपल्याला तितकीच लांब घ्यायची आहे. आणि अस्तर आता किती मीटर वापरायचं आहे ते सांगते. कपडा आहे तो दोन मीटर आहे, तर अस्तर आपल्याला दीड मीटर घ्यायचा आहे. घागऱ्याची उंची पूर्ण चाळीस इंच आहे, तर अस्तरची उंची आपल्याला अडतीस इंच घ्यायची आहे. एका साईडनं बॉटमला फोल्डिंग पट्टी स्टिच करून घ्यायची आणि दुसरी साईड आहे ते कमरेकडच्या साईडला प्लेटेड घ्यायला होईल. आता आपण घागरा आणि ब्लाऊज स्टिच करायला घेऊया. आता ब्लाऊज सुरुवातीला मी स्टिच करून दाखवते तुम्हाला. पाठीचा भाग आहे कपडा तो सुलट ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, मधली पाकळी आहे ती स्टिच करून घ्यायची आहे.
स्टिचिंगसुद्धा खूप सोप्या पद्धतीनं मी तुम्हाला दाखवलेली आहे. आता मधला भाग पाकळीचा आहे तो कपडा कट करायचा, छोटे छोटे कट लावायचे आणि पाकळीमधून आपण अस्तर आहे ते उलट साईडला फोल्ड करून घेणार आहोत. फोल्ड केल्यानंतर पहा परत या पाकळीवरती आपण दाबटीप घ्यायची आहे. फिनिशिंग खूप छान दिसते दाबटीप घेतल्यानंतर, नाहीतर तुम्ही प्रेससुद्धा करू शकता. आता मी इथं दाबटीप घेतलेली आहे. आता उलट करायचं. उलट केल्यानंतर अस्तर आहे ते पूर्ण कपड्याला जोडून घ्यायचं आणि एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्या. आता कटिंग झाली. आता कमरेकडच्या साईडला एक्स्ट्रा पट्टी जोडायची काही गरज नाही, तुम्हाला जोडायची असेल तर तुम्ही जोडू शकता. मी कपडा फोल्ड करत पहा अशा पद्धतीनं कमरेकडच्या साईडला सुद्धा फोल्डिंग पट्टी स्टिच केलेली आहे. आता टक्सची जी शिलाई आहे ती सुद्धा करून घेऊया आणि आपला गळ्याकडच्या साईडला जी पट्टी आहे ती सुद्धा जोडून घेतली की आपला पाठीचा भाग तयार झाला. क्रॉस पट्ट्या मी अस्तरच्याच काढलेल्या आहेत पूर्ण एक इंचाच्या आणि अशा जोडून घेतल्या. डबल फोल्ड करून शिलाई करून घेतली. एक्स्ट्रा कापड आहे ते कटिंग करून पट्टी एकसारखी करून घेतली आणि गळ्याच्या किनाऱ्यावरती पहा प्लेटेड द्यायचे आहेत. एक प्लेट द्या किंवा दोन द्या, नाही दिली तरी चालते, कारण का क्रॉस आपण कपडा घेतलेला आहे पट्टी फोल्डिंगसाठी. आणि छोटे छोटे कट लावा, परफेक्ट असा गळा बसतो. आता पट्टी जोडून झाल्यानंतर पट्टी ओपन करायची आणि किनाऱ्यावरती आपण दाबटीप घ्यायची, म्हणजे पट्टी आहे ती आत व्यवस्थित फोल्ड होते. आता फोल्ड केल्यानंतर परत किनाऱ्यावरती आपण दाबटीप घ्यायची आहे. आता आपला गळासुद्धा पूर्ण फिनिशिंगसह तयार झाला. पाठीचा भाग अगदी मोजके पाच मिनिटांमध्ये आपला तयार होतो. आता तुम्हाला पुढच्या भागाची शिलाई दाखवते. सुलटच कपडा ठेवायचा आहे, त्याच्यावरती मी अस्तर ठेवलं आणि गळ्याकडच्या साईडला शिलाई करून घेते. पहा पाव इंच मार्जिन पकडत शिलाई करून घेतली आणि कमरेकडच्या साईडला सुद्धा अर्धा इंच मार्जिन पकडत मी ही शिलाई करून घेतलेली आहे. सोपी पद्धत आहे, पटकन ब्लाऊज होतो, अजिबात वेळ लागत नाही. कमरेकडच्या साईडला आणि गळ्याकडच्या साईडला कापड आहे ते कट करून घेतलं. गळ्याकडच्या साईडला सुद्धा छोटे छोटे कट लावले, कमरेकडच्या साईडला लावले. मधून भाग ओपन असतो तिथून ब्लाऊज आहे तो सुलट करून घेतला आणि गळ्याच्या किनाऱ्यावरती दाबटीप घेतली आणि कमरेकडच्या साईडला सुद्धा दाबटीप घेतली. पहा आता ब्लाऊज आहे तो उलटा करायचा आणि कपडा आहे तो अस्तरला जोडून घ्यायचा. एक्स्ट्रा कापड आहे ते अस्तरच्या मापानुसार कटिंग करायचं.
अगदी पाच मिनिटांमध्ये सुद्धा पुढचा भाग आपला तयार होतो. आता टक्सचं जसं मापामध्ये मी दाखवलं होतं त्या पद्धतीनं टक्सची मापं घेऊन आपण शिलाई करून घ्यायची आहे दोन्ही साईडला सेम याच पद्धतीनं. आता दोन्ही भाग आपले स्टिच करून झालेले आहेत. आता I hook पट्टी आपण जोडून घेऊया. सुरुवातीला हुक पट्टी मी तीन इंचाची घेतली, डबल फोल्ड केली आणि पाव इंच मार्जिन पकडत सुलट साईडला अर्धा इंच सुरुवातीला फोल्ड केले. गळ्याकडच्या साईडला सुद्धा अर्धा इंच अशा पद्धतीनं फोल्ड करायचं आणि पट्टी आहे ती जोडून घ्यायची. आता उलट साईडला फोल्ड करायची आणि किनाऱ्यावरती स्टिच म्हणजे दाबटीप घ्यायची, उलट साईड करायची. उलट साईडला सुद्धा शिलाई करून ही आपली पट्टी जोडून घ्यायची. आता आय पट्टी दाखवते. आय पट्टी आहे ती चार इंचाची आहे, डबल फोल्ड केली. सुरुवातीला अर्धा इंच फोल्ड केलं, उलट साईडला ही पट्टी जोडून घ्यायची आहे आणि गळ्याकडच्या साईडला सुद्धा अर्धा इंच फोल्ड करायची. पहा, आता सुलट करायची आणि सुलट साईडला ही पट्टी आहे ती फोल्ड करून घ्यायची. आता इथं आपण आय करून घेणार आहोत. आता दोन्ही भाग आपले पुढचे तयार झाले. आता शोल्डर जोडून घेऊया. पाठीचा भाग आहे सुलट ठेवला, त्याच्यावरती पुढचा भाग उलट ठेवायचा, अर्धा इंच मार्जिन पकडायचं आणि शोल्डर आहे ते जोडून घ्यायचं. शोल्डर जोडून झाल्यानंतर कमरेकडच्या साईडून मुंड्याकडच्या साईडला दोन्ही भाग असे व्यवस्थित पकडायचे, कमी जास्त भाग होतोय का ते पाहायचं, कटिंग करायचं आणि भाग आहे तो एकसारखा घ्यायचा. पुढचा भाग जास्त होत असेल तर मध्ये तुम्ही टक्स घालू शकता. आता इथं पहा, बाही मी तुम्हाला स्टिच करून दाखवते. जिथून आपल्याला चुनट घ्यायची आहे तिथं मी अशा पद्धतीनं ड्रॉ करून दाखवते. आता कपडा सुलट ठेवला, त्याच्यावरती अस्तर ठेवलं, अर्धा इंच मार्जिन पकडत मी अस्तर आहे ते कपड्याला जोडून घेतलं. पहा, आता अस्तर ओपन केलं आणि अस्तरवरती मी दाबटीप घेतली. अस्तर व्यवस्थित आत फोल्ड होतं. आता फोल्ड केलं, किनारेवरती सुद्धा मी शिलाई करून घेतली. पहा, आता उलट करायचं बाही आणि अस्तर आहे ते कपड्याला जोडून घ्यायचं. एक्स्ट्रा कापड आहे त्या अस्तरच्या मापानुसार कटिंग करून घ्यायचं. दोन्ही बाह्या ह्याच पद्धतीनं स्टिच करा. आता व्यवस्थित अशी बाही आपल्याला फोल्डिंग करायची. मध्य सेंटर घ्यायचा, मध्याला आपल्याला कट लावायचा आहे. प्लेट कशा घ्यायच्या पहा, जिथून ड्रॉ केलेला भाग होता तिथून आपल्याला मध्य सेंटरकडे प्लेट घ्यायच्या आहेत. आता मध्य सेंटरपर्यंत प्लेट आहे त्याची बाजू आपल्याकडच्या साईडला आहे आणि दुसऱ्याकडच्या साईडची प्लेट आहे त्याची बाजू समोर आहे. अशा पद्धतीनं प्लेटा घ्यायच्या आणि स्टिच करून घ्यायचं. दोन्ही बाहीला सुद्धा याच पद्धतीनं स्टिच करून घ्या. आता पप तुम्ही पाहू शकता, बाहीचा आकार सुद्धा पाहू शकता, खूप सुंदर आपला आलेला आहे. आता ब्लाऊज घ्या, मध्य सेंटर ठेवायचा आहे शोल्डरवरती बाहीचा.
आणि बाही स्टिच करून घ्यायची आहे. डबल शिलाई करून घ्यायची आहे. बाही स्टिच करतेवेळी दोन्ही बाही याच पद्धतीनं तुम्ही जोडून घ्या. एक्स्ट्रा कापड आहे उरत असेल तर ते कटिंग करून घ्या. धागे दोरे त्याच वेळेला कटिंग करा, त्यामुळे ब्लाऊजला फिनिशिंग खूप छान येते. बाही जोडल्यानंतर मुंड्याकडच्या साईडला आणि कमरेकडच्या साईडला भाग आपला व्यवस्थित आहे का तो चेक केला आणि शिलाई डबल करून घेतली. आता फिटिंग सांगते तुम्हाला. सुलट भागाला पहा, बाही अशा पद्धतीनं स्टिच करून घ्यायची, एक शिलाई लॉक शिलाई करून घ्यायची. त्यामुळे उलट केलं तर धागे दोरे अजिबात दिसत नाहीत. एक्स्ट्रा धागे दोरे कपडा कट करून घ्या आणि उलट करा. आता ब्लाऊज उलट केल्यानंतर परत एक शिलाई करून घ्यायची आहे, त्यामुळे फिटिंग लाईन आपल्याला व्यवस्थित टाकता येते. दोन्ही साईडला याच पद्धतीनं झाल्यानंतर इंच टेपने कमर किती आहे, शिल्लक आपला कपडा किती राहतो ते चेक करायचं आहे. तर कमर आहे सव्वीस इंच, तर आपल्याला दोन इंच आपला एक्स्ट्रा कपडा राहतो. आता बाही सांगते तुम्हाला, साडेचार इंच बाही रुंदी आहे. छातीचं माप पहा, साडेसात इंच प्लस अर्धा इंच मी लूजिंग ठेवते. वन टक्सचा ब्लाऊज आहे हा. आणि कमरेकडच्या साईडला दोन इंच शिल्लक राहिलं होतं, दोन्ही साईडला एक एक इंच डिवाईड केल्यानंतर आणि एक इंचामध्ये परत डिवाईड केल्यानंतर अर्धा इंच येतं. आता ही लाईन आपल्याला ड्रॉ करून घ्यायची आहे पॉईंटची, किती सरळ आपल्याला फिटिंग आले पहा. आता हा ब्लाऊज आपला परफेक्ट शिलाई झालेली आहे. दोन्ही साईडला याच पद्धतीनं तुम्ही फिटिंग करून घ्या. व्हिडिओ खूप मोठा होतो ह्याच्यासाठी एकच बाजू दाखवलेली आहे. आता बेल्ट कसा स्टिच करायचा पहा. सुरुवातीला अस्तर घ्या, त्याच्यावरती उलट कपडा ठेवायचा, अर्धा इंच मार्जिन पकडत शिलाई करून घ्यायची. एक्स्ट्रा कापड आहे ते अशा पद्धतीनं कटिंग करून घ्यायचं. कपडा आता फोल्ड करायचा पहा आणि त्याच्यावरती आपल्याला दापटीप घ्यायची आहे, म्हणजे आता कपडा आपला सुलट होतो. बेल्ट आपला तयार झाला. आता आपण प्लेट घ्यायच्या आहेत घेरच्या. सुरुवातीला एक इंच कपडा सोडायचा आहे आणि अशा पद्धतीनं प्लेटा घ्यायच्या आहेत. बेल्टची लांबी आपल्या बत्तीस इंच आहे, त्यानुसार आपल्याला ह्या प्लेटा घ्यायच्या आहेत. तर तुम्हाला डायरेक्ट प्लेटा नसतील जमत तर तुम्ही आधी पिनअप करून घेऊ शकता किंवा सुईनंसुद्धा धाव टाके घालून तुम्ही प्लेटा घेऊ शकता. आणि परत तुम्हाला सोपी ट्रिक सांगते, जितका बेल्टची लांबी आहे तितकाच तुम्ही कागद घेऊ शकता, कागदाची पट्टी घेऊ शकता आणि त्याच्यावरती अशा पद्धतीनं प्लेट घेतल्या तरी चालतील. आणि प्लेट आपल्या घेऊन झाल्यानंतर कागद आपल्याला फाडून टाकायचा आहे. आता कपड्याला प्लेटा घेऊन झाल्यानंतर अस्तरलासुद्धा त्याच पद्धतीनं प्लेटा घ्यायच्या आहेत. प्लेटा घेऊन झाल्या अस्तर आणि कपडा तर दोन्ही भाग अशा पद्धतीनं पकडायचे आहेत आणि शिलाई करून घ्यायची आहे.
आता कपडा आणि अस्तर मी दोन्ही स्टिच करून घेते पहा. उलट साईडला कपड्याच्या मी अस्तर ठेवलेला आहे आणि त्याच्यावरती कपडा ठेवला. घागऱ्याला बेल्ट कसा जोडायचा पहा. उलट साईडला पट्टी आपली आहे ती उलटच ठेवायची आहे. अस्तरची एक बाजू घ्यायची पट्टीची आणि आपल्याला ही घागऱ्याची बाजू त्याच्यावरती सुलट ठेवायची आहे आणि स्टिच करून घ्यायची. आता पट्टी आहे ती वरती फोल्ड करायची पहा, म्हणजे आपल्याला जी काटाची पट्टी आहे ती आपली वरती येते, सुलट साईडला येते पहा. आणि आपण प्लेटा घालताना जी शिलाई घेतली होती आणि आपण आता ही पट्टी जोडताना जी शिलाई घेतली होती त्याच्यावरती ही पट्टी ठेवायची आहे आणि बेल्ट आहे तो स्टिच करून घ्यायचा. दोन्ही साईडला तुम्ही फिनिशिंग पाहू शकता, आतूनही तुम्हाला धागेदोरे कुठेही दिसणार नाहीत. आता एकामेकावर असं ठेवायचं आणि घागऱ्याची जी साईटी आहेत त्या जोडून घ्यायच्या. आपला तयार आहे घागरा शिवून. घातल्यानंतर पुढं कस्टमरचा तुम्हाला व्हिडिओ दाखवते. खूप छान त्यासनी आवडलेला होता, फिटिंग अगदी परफेक्ट होती आणि खूप छान बसला. तुम्हाला कसा वाटला ते नक्की कमेंट करून सांगा. व्हिडिओ खूप फास्ट होतो कारण का खूप मोठा होतो ह्याच्यासाठी. आणि जर आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक नक्की करा. इथपर्यंत व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुमचं मनापासून धन्यवाद.